आज रोजी 12व्या दिवशी बाप्पाचे विसर्जन मोती तलाव येथे करण्यात आले. यावेळी शेकडो गणेश मंडळांचे रांगेमध्ये बाप्पाचे विसर्जनासाठी रांगा लागल्या असून महानगरपालिका जालना यांनी चांगल्या पद्धतीने सर्व जालन्यातील गणेश भक्तांना सुविधा दिल्याबद्दल गणेश भक्ताकडून महानगरपालिकाचे कौतुक केले जात आहे. तसेच अशी माहिती महानगरपालिकाचे प्रशासकीय अधिकारी विजय फुलंब्रीकर यांनी जालन्यातील छत्रपती संभाजी महाराज विसर्जन कुंडचा लाभ यापुढे सर्व भाविक भक्तांनी नवरात्र दुर्गा माता निमित्त व विविध देवाच्या विसर्जनासाठी छटपूजा असे अनेक पूजा धार्मिकचे लाभ या छत्रपती संभाजी कुंडमध्ये घ्यावे असे प्रशासकीय अधिकारी विजय फुलंब्रीकर यांनी महामाया न्यूजशी बोलताना सांगितले.
ज्या मंडळाचे नाव नोंदणी करणे बाकी असतील त्यांनी इकडे येऊन नाव नोंदणी करून जावे.